आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे शेतकरी मित्रांनो. तर आपण आज लाईव्ह आलो आहे शेतकरी मित्रांनो. तर आजच्या या ब्लॉगमध्ये आपण बघूया की आपण आता शेतामध्ये आहोत. काल खूप पाणी आलेला होता, म्हणजे काल संध्याकाळी 4-4:30 वाजता आभाळ झाकून आलेलं होतं आणि आजही आभाळ झाकून आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे बघा, पाणी येण्याची म्हणजे सूर्य पण दिसत आहे आणि आभाळ पण झाकत आहे. पाणी येण्याची दाट शक्यता आहे आज. काल इथला पाणी आला 5 वाजतापासून तर संध्याकाळी 12 वाजेपर्यंत खूप पाणी आला शेतकरी मित्रांनो. तर त्या पाण्यानं काय झालं, पूर्ण माती जे काही आवरलेली होती जमीन ते पूर्ण नरम झाली. तर यानं काय होते शेतकरी मित्रांनो, शेंगा भरण्यास कालावधी जास्त वाढते, शेंगा कमी भरते, म्हणजे शेंगा तर भरतेच, म्हणजे कालावधी वाढतो. तर आज आपण या मालविकाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर आज बघणार आहोत आपण आपली भरण कशी आहे शेंगाची, तर या आज व्हिडिओमध्ये बघूया. तर बघा, हे मालविका आहे, याला आजच्या तारखेत शेतकरी मित्रांनो पूर्ण 84 दिवस पूर्ण झालेले आहे आणि कुठे कुठे पिवळे पण पडलेलं आहे. बघा याची भरण बघूया आपण. आता हे मालविका आहे, हे बघा, हे बघा, हे झाड बघा, हे बघा शेंगा, हे बघा भरण चांगली आहे, 3 दाणी शेंग आहे. अजून समोर बघूया आपण. पाणी इथला आला शेतकरी मित्रांनो की पूर्ण आवरलेली जमीन पूर्ण नरम करून टाकली. आता या अवस्थेत पाणी नव्हता पाहिजे. पाणी जर नसता आला की शेंगा पूर्ण चांगल्या ठस भरल्या असत्या. तुमच्या इकडे आला का शेतकरी मित्रांनो पाणी? नक्की कमेंट करा शेतकरी मित्रांनो. बघा, आणि यंदा उत्पादन मध्ये घट आहे शेतकरी मित्रांनो, चांगलीच घट आहे, कारण की जिकडे तिकडे चारकोला रोग आलेला आहे, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. बघा अशा शेंगा आहे आपल्या मालविकाला. हे बघा भरण होत आहे, हे बघा शेंगगड नाही आहे कुठेच. बघा हे बघा कुठे कुठे अजून भरण व्हायची आहे.
तर इकडे जाऊन बघूया. म्हणजे शेंगा नाही का शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या शेंड्यापासून खालपर्यंत शेंड्याहून भरत जातात बुडापर्यंत. बुडातल्या शेंगा अजून थोड्याशा कमजोर आहे भरणीला. शेंड्यावरच्या जे शेंगा बघितल्या तुम्ही, कोणते पीक घ्या, कोणते वाण घ्या सोयाबीनचं, हे बघा शेंड्यावरच्या शेंगा पूर्ण भरलेल्या आहे, हे बघा. आणि बुडातल्या शेंगा अजून भराच्या आहे, कारण की शेंड्याहून खालपर्यंत जाते भरत भरत. म्हणून आपल्याला शेंड्यावरचे पानं नाही का आपल्या सोयाबीन पिकाची हिरवीच पाहिजे, पिवळी पाहिजे नाही. आपल्या याच भागात थोडंसं दुधी झालेली आहे शेतकरी मित्रांनो, थोडं दुधी. आता हे दुधी काही करत नाही म्हणा, आता शेंगा कालावधी संपत आलेला आहे, नंतर आपण याला कापून टाकायचे. पानं गळले ते कचरा कापकूप करणे आवश्यक आहे. हे बघा, आता जर पाणी नसता आला ना तर बेस्ट, म्हणजे चांगल्या तऱ्हेने आपलं सोयाबीन भरत होतं. हे बघा, शेंड्यावरच्या शेंगा भरलेल्या आहे, आता बुडातल्या शेंगा भरतील शेतकरी मित्रांनो. म्हणजे शेंड्यावरच्या शेंगा पहा, भरण पहा त्याची, आणि खालच्या शेंगा पहा, थोडासा फरकच दिसतो आपल्याला. नाही तुमच्याही शेतात असं असेल शेतकरी मित्रांनो, असं असेल जसं आपल्या सोयाबीनला मालविका सोयाबीनला 84 दिवस झाले पूर्ण कंप्लीट, तर तुमच्याही सोयाबीनला 85-90 दिवस झालेले असतील जवळपास, आणि अशीच परिस्थिती असेल, कारण की जमीन पूर्ण खूप ओलावा आहे जमिनीत. या परिस्थितीमध्ये नाही का पाणी नव्हता पाहिजे शेतकरी मित्रांनो. आणि एक सांगतो शेतकरी मित्रांनो, या वर्षी नाही का बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपल्या जमिनीमध्ये जास्त झालेला आहे. आणि सोमवार नाही का आता महिना टाईम आहे आपल्याला सोंगणीला, म्हणजे जवळपास दुसरी वाई करायला रब्बी हंगामात. एक सांगतो शेतकरी मित्रांनो, आता बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि आपण आता गहू पेरू, चना पेरू नाही का, तर वाही करताना खोल वाही करा शेतकरी मित्रांनो, जेणेकरून बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही. आणि टायकोडर्माचा वापर नक्की करा. ज्या शेतकऱ्यांनी आता 2-3 वर्ष झालेल्या नांगरटी केली नाही तर नांगरटी करण्याचा प्रयत्न करा. खोल नांगरटी आवश्यक आहे, कारण की आता पाणी तर भरपूर झाला, नांगरटी तर होणार नाही, नाही का, पण प्रयत्न करा. मी असाच प्रादुर्भाव झालेला होता शेतकरी मित्रांनो, माझा व्हिडिओ पण आहे, मी नांगरटी केली होती, खूप ओलावा होता आणि कोणत्याच प्रकारची बुरशी आलेली नाही.
हे बघा, काल खूप पाणी आलेलं आहे. तुमच्या इकडे आलेलं आहे का पाणी? हे आहे मालविका. असं असं सोयाबीन आहे मग आपलं. बघा, काल पाणी आला ना, आता सकाळी पण पाणी आला ना, आता ऊन तपून राहिली. असं ऊन पाणी ऊन पाणी कसं होते, सारखं वातावरणात राहत नाही सोयाबीन. हे बघा, आता इथे सोयाबीनच्या शेंगा बघा किती भरल्या. हे कोणतीही व्हेरायटी घ्या शेतकरी मित्रांनो, शेंगा शेंड्यापासून खालपर्यंतच भरत राहत जाणार. हे बघा, शेंड्यावरची शेंग बघा किती भरली, ठस आहे. 3-3 दाणीच आहे, 2 दाणी कमी आहे. आणि बुडातल्या शेंगा पहा, जास्त शेंगा आहे नाही शेतकरी मित्रांनो. कोण्या झाडाला 40, 50, 60, 70 शेंगापर्यंत आपल्या झाडाला शेंगा येते. आणि आपलं सोयाबीन कसं आहे, सवाळ आहे, जास्त काही लागवडी नाही आहे. इथलंही आलं इथलंही भरलं तरी आपल्याला एकरी 10चा ॲव्हरेज लागेल. हे बघा, तर शेतकरी मित्रांनो एक विचारच आहे, या वर्षी कोण्या म्हणजे कोणतं सोयाबीन कोणतं वाण आहे असं ज्याच्यावर रोग नाही आला, नक्की कमेंट करा. कारण की दरवर्षी नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, कारण की बरेचशा शेतकऱ्यांनी कमेंट केलेली होती, बरेचसे 2-3 वाण सांगितलेले आहे. जरी कोणतंही सोयाबीन असो शेतकरी मित्रांनो, माझ्या अनुभवानुसार जर जास्त पाणी झालेलं असेल, शेतामध्ये जर जास्त पाणी साचलेलं असेल आणि पाणी न निचरा करणारी जमीन असेल तर तिथं नाही का शेतकरी मित्रांनो बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव नक्की होतो. आणि माझ्या ह्या मालविका जी आहे ना, हे बघा इथं पिवळं दिसत आहे बघा, हे बघा, ह्या प्लॉट पिवळा दिसत आहे. ह्या प्लॉट बघा, हे खळगच पडला आहे थोडंसं. आता इथे शेंगा आहे, जसं हे झाड पिवळं दिसत आहे, पण या ज्या शेंगा भरलेल्या आहे, पण हे बुरशीजन्य रोगाचं आहे की नाही, हे नॅचरल आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, शेंगा भरलेल्या आहे ना शेंड्यावरच्या, आणि झाड हिरवच आहे.
याच्यातही थोडासा फरक पडतो. शेतकरी मित्रांना वाटते का आपलं Soyabin पिवळं पडत आहे, पण 80, 85, 90 दिवसाचं झालं Soyabin की नॅचरल स्वरूपातही Soyabin पिवळं पडते. सोंगणीला यायला ते त्याचं म्हणजे त्याचा हक्कच आहे झाडाचा, म्हणजे 100 दिवसाचं 95, 90 दिवसाचं झालं की जे नॅचरल स्वरूपात पिवळं पडते. आणि जर बुरशी जर जन्य रोगाचा जर प्रादुर्भाव झाला त्याची अवस्था पहा कशी होते. हे बघा, ही शेंगाच नाही भरत, ह्या शेंगाच नाही भरत. हे बघा पिवळ्या असे झाडं राहतात. हे बघा, हे चपट्या शेंगा, हे झाड गेलं. हे बघा, याचे पूर्ण पानं वाहिले, याच्यावर आली बुरशी, याच्यावर झाला रोग. हे बघा, असे शेंगा भरत नाही. असं Soyabin आहे. मग शेतकरी मित्रांनो, यावर्षी थोडंसं पाणी जास्त झाल्याच्या कारणानं थोडंसं नाही का शेंगा कमी भरणार शेतकरी मित्रांनो, कारण की हे अवस्था नाही का, या अवस्थेत नाही का जमीन आवरलेली पाहिजे होती, जेणेकरून शेंगा ठस भरतील, दाण्यामध्ये वजन वाढतील, 100 दाण्याचं वजन 10 ते 12 ग्रॅम भरतील. असं काही आहे नाही, दिसून नाही राहिलं, कारण की पाणी खूप आहे. हे बघा, आणि या अवस्थेत जर पाणी जास्त आलं ना, हे बघा पाणी बघा, पेंड बघा किती दिसून राहिला है. इथलं जर पाणी असं राहिलं तर भरण काय ह्या शेंगा, अजून पाणी चालूच आहे. आणि या अवस्थेत अशी जर जमीन असेल ना, शंगड होते शेतकरी मित्रांनो, कारण की कोणतेच पोषक तत्व आपल्या जमिनीमधून सोयाबीनला भेटत नाही. हे बघा ना किती आता हे सुदृढ झाड आहे, याला जर असं असं थोडंसं जरी उपळून, हे बघा उपळून येते, हे बघा सुदृढ झाड आहे बघा, असं उपळून येते. आणि पाणी चालू झालेलं आहे बघा, आभाळ झाकून आहे, खूप पाणी येऊन राहिलं आहे बघा, आवाज दिसत असेल तुम्हाला. हे आज दिवसभर पाणी आहे म्हणते शेतकरी मित्रांनो. असं Soyabin आहे मग शेतकरी मित्रांनो. आता पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. पाणी येऊन राहिला, आता आपल्याला आपल्या खोपडीत जावं लागेल. कालही असाच पाणी आला संध्याकाळी, बूट फसला आपला. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. पाणी खूप वाढलेलं आहे बघा, तुम्हाला आवाज पण येत असेल. धन्यवाद.